राजकीय क्षेत्रातील उगवते धडाडीचे नेतृत्व, युवकांचे मोठे संघटन करणारे शांत संयमी आमचे परममित्र मान्य सुमित भैया गायकवाड यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समाजसेवक सागर बाबा पवार व सागर बाबा युवा मंच, घरणिकी. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. गणेशोत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा झाला, पण काही पारंपरिक गोष्टींना फाटा देत परिसरातील अनेक गावांना चांगली सवय लावत पर्यावरण संतुलनाचे काम डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांनी केल्याने समाजात एक चांगला संदेश गेला. आपल्याकडे गणपती विसर्जनावेळी श्री गणेश मूर्तीबरोबर निर्माल्यही पाण्यात टाकले जाते. त्यामुळे पाणी प्रदूषित तर होतेच, पण ते पाण्यात कुजल्याने पर्यावरणाचा समतोलही बिघडत असतो. या निर्माल्यामध्ये फुलांचे हार, दुर्वा, श्रीफळ, फळे, प्लॅस्टिक पिशव्या, देवांचे फोटो आणि नैवेद्याच्या स्वरूपात असलेले अन्नपदार्थही असतात. गणेश भक्त मागचा पुढचा विचार न करता मूर्तींबरोबर ते पाण्यात सोडतात. परिणामी निसर्गाचा प्रचंड ऱ्हास होतो. हे ओळखून डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानने सदस्यांच्या मदतीने हे निर्माल्य गोळा करून त्याचे वर्गीकरण करून फुले, दुर्वा, फळे इत्यादीचे खत बनवून सागरेश्वर अभयारण्यातील वड, पिंपळ, जांभूळ आदी झाडांच्या वाढीसाठी ते वापरण्यात येणार आहे. समाजात अनेक चुकीच्या गोष्टी घडत असतात, त्यामध्ये सुधारणा व्हावी यासाठी 1943पासून डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे प्रयत्न केले जात आहेत. श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या कार्याचा वारसा पद्मश्री डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी यांनी पुढे चालवला असून डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांनी तो आणखी जोमाने पुढे नेला आहे. आळसंद तलाव येथे घरगुती 157 व मंडळाच्या 16 अशा एकूण 175 गणेश मूर्तींचे विसर्जन करण्यात आले. यावेळी 900 किलो निर्माल्य संकलित केले. तसेच आळसंद, खंबाळे, कळंबी, पंचलिंगनगर, भाळवणी आदी गावातील नागरिकांनी निर्माल्य संकलन ही संकल्पना समजावून घेतली. त्यामुळे या गावात आता प्रत्येक कार्यक्रमातील निर्माल्य संकलित केले जाणार आहे. आपण या देशात राहतो, त्या देशाची हानी पर्यावरण प्रदूषणामुळे होत आहे. आपणही आपल्या परीने एकत्र येत देशासाठी काहीतरी केले पाहिजे या संकल्पनेने झपाटलेल्या श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानने अनेक सामाजिक कामं करीत समाजाला नेहमीच चांगला संदेश दिला आहे. प्रतिष्ठानच्या या उपक्रमास भरभरून प्रतिसाद मिळत असून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षावही होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
आज ह्या ठिकाणी गणेश विसर्जनानिमित्त जे गणपतीचे इतर साहित्य असतं त्यास ठेवण्यासाठी इथं चांगल्या प्रकारे सोय केलेली आहे आणि चांगल्या प्रकारे उपक्रम राबवून पर्यावरणाचं समतोल राखण्यासाठी आज या ठिकाणी डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं चांगल्या प्रकारे काम करत आहे.
उपक्रम या ठिकाणी राबवला जातोय. गणेश विसर्जनाचे निर्माल्य हे वेगवेगळं करून तिथं जे प्रदूषण होणार आहे ते टाळण्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीचे काम या ठिकाणी होत आहे. त्यासाठी तुमची जी टीम आहे, लोबेसाहेब असू दे, आमचे सुरेश कदम, आणखी सर्व असणारी टीम, अतिशय चांगल्या पद्धतीचा उपक्रम आहे. ते यामुळं सामाजिक आरोग्य, सामाजिक उपक्रम चांगल्या पद्धतीने या ठिकाणी होत आहे. त्याबद्दल मी ह्या सर्वांचे मनापासून अभिनंदन करतो.